खूप चांगला विषय आहे, मला आनंद झाला बाबा. मातृभाषा माझी मराठी आहे, तो मुलगा मातृभाषा शिकत आहे मराठीमध्ये, आपल्याला अभिमान वाटतो, खूप छान गोष्ट आहे. मातृभाषा शिकला पाहिजे मुलगा, मातृभाषा कंपल्सरी आहे, कमीत कमी 5व्या वर्गापर्यंत, जास्तीत जास्त 8वीपर्यंत, खूप चांगली गोष्ट आहे. पण प्रत्येक देशामध्ये जी मातृभाषा आहे त्या मातृभाषेतच शिक्षण चालू आहे. चीनमध्ये चायनी भाषेमध्ये, जापानी भाषेमध्ये जापानीमध्ये चालू आहे, बरोबर आहे, खूप छान वाटतं आपल्याला ऐकायला. पण जापानी भाषा ज्ञान भाषा आहे, ज्ञान भाषा त्या देशाची. चायनीज भाषा तिथे इंग्रजी शिकत नाही चीनमध्ये, तिथली भाषा ज्ञान भाषा आहे. आमच्या भाषा ज्ञान भाषा आहेत का? मराठीत काय ज्ञान आहे? इंग्रजी भाषेमध्ये ज्ञान दडलेलं आहे, ते मराठीत आहे का? फार झालं तर संत हो आम्ही, ज्ञानेश्वर तुकारामसारखे, नाहीतर कुठे कीर्तन करू मराठी शिकून. मराठी शिकून तुम्हाला काय ज्ञान मिळणार आहे? बाबासाहेब आंबेडकर घडले ते इंग्रजी भाषेमुळे, इंग्रजी भाषेमुळे घडले. आणि इथे इंग्रजी भाषा नाही म्हणतात, मातृभाषा शिका मराठी. बाबासाहेब लिटरेचर बघा कसं इंग्रजी आहे, अनुवाद करताना फेस येतो माणसाला, इतके अस्खलित इंग्रजी आहे बाबासाहेबांची. तो आदर्श आहे आमचा, म्हणजे बाबासाहेब आमचा आदर्श आहे, ज्योतिबा फुले आमचे आदर्श आहेत, ते इंग्रजी शिक्षणाला महत्त्व दिलं त्या लोकांनी. आणि हे आयोग काय सांगते आम्हाला की मराठीमध्ये मातृभाषेमध्ये तुम्ही शिक्षण घ्या 8वीपर्यंत. म्हणजे तिकडे खाजगी शाळेमध्ये मराठीला हद्दपार करून टाकलेला आहे इंग्रजी स्कूलमधून. त्यांना बंदी नाही, त्यांना कंपल्सरी नाही, तिथले मुलं इंग्रजी शिकतील वय वर्ष 3 पासून. आणि आमचे मुलं मात्र गरिबाचे बहुजन समाजातले ते मराठी शिकतील. म्हणजे भाषिकदृष्ट्या विषमता निर्माण करणं, ज्ञानसत्ता कशी उद्ध्वस्त करणं. इंग्रजी शिकल्यामुळे वंचित समाजाचा मुलगा आज घडला, तो ऑक्सफर्ड केम्ब्रिजमध्ये गेलेला आहे, हार्वर्डमध्ये एक विद्यार्थी आमचा नांदेडचा गेलेला आहे, त्याने पुस्तकं लिहिली आहेत, कास्ट सूरज इंगळे नावाचा मुलगा हा इंग्रजीमध्ये गेलेला आहे, हार्वर्ड नामांकित विद्यापीठ जगामधला आहे, त्याला स्कॉलरशिप मिळाली. म्हणजे आमची मुलं ज्ञान घेऊन वर जात आहेत आणि त्यांचे पंख छाटण्याचे काम हे NEP करत आहे, लक्षात घ्या. म्हणजे मराठी भाषा. दुसरा मुद्दा, आमचे फार मोठे शिक्षण तज्ज्ञसुद्धा आहेत, काही नावं घेऊया, त्यांनी फार चांगलं म्हटलं NEPमध्ये फार सुंदर चांगलं आहे, मातृभाषा शिक्षण देतो आम्ही. अरे वा रे वा, म्हणजे मराठीत आम्ही शिकत राहायचं का? आम्ही इंग्रजी शिकणार, इंग्रजी शिक्षण घेतल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. का घेऊ नये आम्ही इंग्रजी शिक्षण? काय तुमची मक्तेदारी आहे का इंग्रजीवर? म्हणून हा आयोग जो आहे, हा आयोग या प्रकारे बहुजन समाजातल्या मुलांना ज्ञानापासून हद्दपार करण्यासाठी प्रयत्न करताय, त्याची इथं उल्लेख करणं आवश्यक आहे. पुढचा मुद्दा आपण घेऊया की हा आयोग जो आहे तो म्हणतो की इयत्ता 6वीपासून आम्ही व्यावसायिक शिक्षण सुरू करणार. बघा, व्यावसायिक शिक्षण फार चांगली गोष्ट आहे. आदर्श आहेत आमच्याकडे व्यावसायिक शिक्षणाचे. जपान प्रगत राष्ट्र, कौशल्य चालतं, व्यावसायिक शिक्षण आहे तिथे. आम्ही कौशल्य निर्माण करणार. राष्ट्रीय शिक्षण धोरण सांगते की विद्यार्थ्यामध्ये आम्ही ज्ञान निर्माण करणार नाही, आम्ही सर्व विद्यार्थ्यांना कौशल्य निर्माण करणार. राष्ट्रीय शिक्षण धोरण हे कौशल्याधिष्ठित आहे, लक्षात घ्या. आता थोडं बोललं पाहिजे मला याच्यावर, खूप महत्त्वाचा आहे मुद्दा हा, की ज्ञान आणि कौशल्य हे दोन्ही गोष्टी एकत्र येत नाहीत. ज्याला कौशल्य प्राप्त करायचं असेल तो ज्ञानी होऊ शकत नाही, ज्याला ज्ञान प्राप्त करायचं असेल तो कौशल्य घेऊ शकत नाही. हे दोन गोष्टी वेगळ्या आहेत. ज्ञान आणि कौशल्य दोन गोष्टी वेगळ्या आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या शिक्षणामध्ये, महात्मा ज्योतिबा फुले यांनी त्यांच्या शिक्षणामध्ये सांगितलं की आम्हाला पहिल्यांदा ज्ञानाची प्राप्ती करायची आहे. ज्ञान प्राप्ती करणे आमचा अधिकार आहे. पहिल्यांदा ज्ञानाची प्राप्ती झाली पाहिजे, कौशल्य नंतर करूया, ज्ञान प्राप्ती महत्त्वाची आहे. का? कारण फुले आणि आंबेडकर म्हणतात, बाबासाहेब आंबेडकर आणि ज्योतिबा फुले म्हणतात, कारण या देशामध्ये कौशल्याला कवडीची किंमत नाही, व्यावसायिक शिक्षणाला कवडीची किंमतच नाही आहे, त्याचं मोजमापच नाही आहे. तर कौशल्य प्राप्त कशासाठी करायची? आम्ही ज्ञान प्राप्त करू. कारण ज्ञानाची भक्तिदारी कोणाची होती? ब्राह्मणाची होती. ब्राह्मणाकडे कोणतेच कौशल्य नाही आहेत, पण त्यांनी ज्ञान प्राप्त केलं आणि सत्ता गाजवली या बहुजन समाजावर. ती सत्ता ब्राह्मणाची उद्ध्वस्त करायची असेल तर आम्हाला ज्ञानाचं शिक्षण घ्यावं लागेल. आम्ही ज्ञानाचं शिक्षण घेऊ, कौशल्याचं शिक्षण नंतर बघूया आपण, ठीक आहे. म्हणून ज्ञानाला प्रतिष्ठा नाही आहे. एक उदाहरण सांगूया आपण की मी एक पुस्तक वाचलं लक्ष्मण गायकवाडांचं, चिनी मातीचे दिवस नावाचं पुस्तक आहे. त्यातलं त्याने एक अनुभव लिहिला, तुम्ही वाचू शकता. अनुभव काय, तो फार आश्चर्यकारक अनुभव आहे, पण मला सुद्धा धक्का बसला, असं काही असू शकते का म्हणून. पण ते लेखक तिथे गेले चीनमध्ये, लक्ष्मण गायकवाड मोठे लेखक आहेत मराठीमधले, साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला त्यांना. उचल्या पुस्तक त्यांनी लिहिलं. त्याने असं लिहिलं की मी विद्यापीठामध्ये गेलो आणि विद्यापीठामध्ये मला माझा कार्यक्रम होता चीनमध्ये, आणि मग तिथे गेल्यानंतर मला कुलगुरूंनी बोलवलं आणि कुलगुरूंनी म्हटलं की माझ्या कारमध्ये बसा. कुलगुरूची कार आहे त्यांना, विद्यापीठाचा कुलगुरू, व्हाईस चान्सलर, मोठ्या व्यक्ती असतात कुलगुरू. आणि मग भेटल्यानंतर मग कुलगुरू आणि मी बसलो बाजूला आणि समोर ड्रायव्हर होता गाडी चालवणारा कुलगुरूचा. आणि मग चर्चा केली, मग सहज म्हणलं की पगार तुमचा किती आहे वेतन? तर ते म्हणाले की माझा पगार जो आहे तो अमुक अमुक इतका इतका आहे. ते संख्या आता मला आठवत नाही, म्हणून तुम्ही समजून घ्या, एवढा पगार आहे. मग ड्रायव्हरचा पगार काय आहे? तर माझ्या पगारापेक्षा 10,000 रुपये अधिक पगार माझ्या ड्रायव्हरचा आहे.
कुलगुरूच्या ड्रायव्हरचा पगार अधिक आहे कुलगुरूपेक्षा, हे त्यांनी लिहिलेलं आहे पुस्तकामध्ये. हे भातावरून शीतावरून भाताची परीक्षा म्हणतात, त्यात खूप सांगता येईल आपल्याला शीतमधलं. म्हणजे कुलगुरू जो आहे तो व्हाईस चान्सलर, त्याचा पगार अधिक असतो. इथं उलट चाललेला आहे. कारण विचारलं का कारण आहे, तर तो म्हणाला की माझा जीव जो आहे हा ड्रायव्हरच्या हातामध्ये आहे, म्हणून ड्रायव्हर महत्त्वाचा माझ्यापेक्षा, म्हणून त्याला अधिक पगार आहे. कुलगुरूचा जीव ज्याच्या हातामध्ये आहे तो ड्रायव्हरला अधिक पगार का आहे? कारण त्याचं कौशल्य आहे ड्रायव्हिंग करणं. आमच्याकडे ड्रायव्हर कसे आहेत, किती पगार आहे? आमच्याकडे कलेक्टर आहेत, आता घुगे आहेत आमचे, ठाकूर घुगे, राधा घुगे ठाकूर कलेक्टर आमचे आहेत. त्याच्यावर अगोदर एकनाथ डवले होते आपल्या बुलढाण्याचे. आमचं घर लागून आहे कलेक्टरच्या बंगल्याला. तिथे शिवाजी पात्रे नावाचा एक व्यक्ती आहे, त्याने 12 कलेक्टरच्या गाड्या चालवल्या. 12 कलेक्टर शिवाजी पात्रे आमचे मित्र आहेत जवळचे, त्यांना भेटून सगळे अनुभव लिहिला मी. कलेक्टर लोक हे ड्रायव्हरला कशी वागणूक देतात त्याने अनुभव सांगितले. त्याच्यावर मी एक आर्टिकल लिहिणार आहे की कलेक्टरचा ड्रायव्हर आहे त्याचं शोषणसुद्धा करतात ड्रायव्हर लोकांचं, कलेक्टर लोक. पगार काय झाला? 10 पटीनं मोठा पगार आहे ड्रायव्हरपेक्षा कलेक्टरला. पण जीव त्याच्या हातामध्ये आहे. म्हणजे माझा मुद्दा चालला, आपल्या देशामध्ये कौशल्याला किंमत नाही आहे. महात्मा गांधींनी सांगितलं होतं की भंगी काम केलं तर मला पुण्य लाभेल, म्हणून मी शौचालय साफ करतो. ठीक आहे. या देशामधले सर्व लोक जे आहे समानतेची भाषा करतात, भंगी काम करणं हे कौशल्य जर असेल, आदर्श कौशल्य NEP मध्ये म्हटलेलं आहे बघा, त्याच्यामध्ये आहे उल्लेख, याच्यात सांगून सांगतो, भंगी कामाचं कौशल्य प्राप्त करायचं आहे. मग या देशातला ब्राह्मण समाज त्यांनी भंगी काम केलं पाहिजे पहिल्यांदा. का नाही शौचालय साफ करायचे त्यांनी? ते कौशल्य प्राप्त करा ना तुम्ही, आम्ही कशाला करायचं? वाल्मिकी समाज आहे UPमध्ये, तुम्ही जर पुस्तक वाचलं ओमप्रकाश वाल्मिकीचं जुठाण नावाचं आत्मचरित्र, काय अनुभव आहेत भयानक. जुठाण पुस्तक वाचा, अंगावर थरार होतात, भंगी समाजाचे माणसं आहेत, पुस्तक लिहिलं त्यांनी की मग तुम्ही भंगी काम का करत नाही? हे कौशल्य म्हणजे NEPमध्ये 27 कौशल्य आहेत, यादी दिलेली आहे. ही आता एक एक कौशल्य घ्यायला मला वेळ नाही आहे. मी म्हटलं 5 तास लागतील बघा म्हटलं बोलायला, माझं अजून काही झालं नाही, सुरुवात झाली आहे आता. तर 27 कौशल्य दिलेली आहेत. ही 27 कौशल्य इयत्ता 6वीमध्ये विद्यार्थ्यांनी आत्मसात करावी म्हणून सांगते आयोग, हे धोरण सांगते. कोणती कौशल्य आहेत? सुतार काम केलं पाहिजे, लोहार काम केलं पाहिजे, गवंडी काम केलं पाहिजे, हे आदर्श कौशल्य आहेत. परीट काम केलं पाहिजे, न्हावे कटिंग कामाचं केलं पाहिजे का न्हावी, असे 27 कौशल्य सांगितले आहेत त्यामध्ये. आणि ती विद्यार्थ्याला 6व्या इयत्तेपासून तुम्ही शिकवा.
आता तुम्ही मला शिकवणार कोण? आता दुसरे शाळेमध्ये सध्या चालू आहे दुसरं शिक्षण, हे कसं बंद करायचं मग? त्यांनी म्हटलं बघा काय सुंदर शब्द वापरला, हे विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी आम्ही उत्कृष्ट मास्टर प्रशिक्षक निर्माण करू. मास्टर काय शब्द वाटतो बुवा, मास्टर ट्रेनर म्हटलं इंग्लिशमध्ये, मास्टर ट्रेनर. मग हे ट्रेनर कोण आहेत? किती उच्चवर्णीय समाजामध्ये असे कौशल्य शिकवणारे शिक्षक आहेत? उच्चवर्णीय समाज OBCमध्ये आहेत भरपूर, लोहार आहे, चांभार आहे, धोबी आहे, हे सगळे OBC वंचित समाजामध्येच आहे ना हो, बहुजन समाजामध्ये. मग हे जे व्यक्ती शिकलेले आहेत, ज्याला गावामध्ये उत्कृष्ट धोबी काम येतं, सुतार काम येतं, हे आता काय राहतील? शिक्षक राहतील, मास्टर ट्रेनर, हे सांगते आयोग. म्हणजे आमच्या बहुजन समाजातले जे कौशल्य आहे ते शिकवायसाठी त्यांना पगार नाही बरं, मानधन. प्रशिक्षक आहेत ना बिचारे, त्यांना मानधन देऊ आम्ही, थोडंफार देऊ तुम्हाला, तुम्ही काय करा शाळेत जाऊन शिकवा आणि मुलं तयार करा. म्हणजे प्राथमिक शिक्षण जे आहे ते प्राथमिक शिक्षण हे व्यावसायिक आम्हाला करायचं आहे. याचा अर्थ हजारो वर्षापासून जी गावगाडा होता, बलुतेदारी पद्धती होती, ही 12 बलुतेदारी पद्धती, नवीन गावगाडा, जो गावगाडा अत्यंत शूद्र लोकांचा होता, अतिशूद्रांचा होता, त्या गावगाड्याची निर्मिती राष्ट्रीय शिक्षण धोरण करणार आहे. जो गावगाडा महात्मा ज्योतिबा फुले आणि बाबासाहेब आंबेडकरांनी उद्ध्वस्त करून टाकला, तो विषमतावादी गावगाडा राष्ट्रीय शिक्षण धोरण नव्यानं उभं करणार आहे. आपल्या डोळ्यात देखत, आपल्या मार्फत, आम्हाला घेऊनच तो गावगाडा तुम्ही परत निर्माण होऊ द्यायचा का, हा मला सवाल विचारायचा आहे या ठिकाणी. असा गावगाडा येणारच आहे. मी तुम्हाला काही सांगत नाही, माझ्याकडे पूर्ण तुम्ही वाचू शकताय बघा. मी त्याचा संक्षिप्त अहवाल आणलेला आहे 5 पानाचा, सगळे लिहिले आहे याच्यामध्ये. हे इथलेच मुद्दे घेतले मी, माझ्या हातचं काहीच नाही, तुम्ही कोणी वाचू शकता, सगळ्या प्रश्नाची उत्तरं याच्यामध्येच आहेत, सगळे वाचू शकता. माझा पुढचा मुद्दा या ठिकाणी येतो तो असा की कौशल्याबाबतीत तुम्हाला सांगितलं आता NEP असे म्हणते की आम्हाला आमची प्राचीन भाषा संस्कृत ही जनमानसात रुजवायची आहे. संस्कृत भाषा फार महान भाषा आहे, फारच लोकप्रिय भाषा आहे, ती आम्हाला रुजवायची आहे, हे ध्येय आहे त्यांचं. आताच मोहन भागवत परवा म्हणाले की संस्कृत भाषा महत्त्वाची भाषा आहे आमची आणि त्याची तुम्ही अवहेलना करू नका. आणि जगामधले लोक तिकडले, अमेरिका इंग्लंडमधले लोक, मोहन भागवतांनी आता बघा 4 दिवसापूर्वी स्टेटमेंट यांचं की तिकडले लोक जे आहेत त्यांनी संस्कृत भाषा अभ्यासलेली आहे. बघा तर्क कसे.